म्हणजे आबांचं हॉटेल सावंतवाडीच्या जेलमध्ये आपले सगळे बांधव अटकेत आहेत म्हणून त्यांना डबा घेऊन आबा गेले आणि आबा डबा घेऊन गेले आणि आबांना अटक झाली आता. म्हणजे शिरोड्याचे नाना शिरोडकर आहेत, म्हणजे नाव ऐकून असाल त्यातनं की नानांना नानांचं लग्न नुकतं झालं होतं, लग्न होऊन फक्त आठ दिवस झाले होते आणि ते आंदोलनाला गेले, सत्याग्रहाला गेले आणि नानांना अटक झाली. की पंचवीस जूनला आणीबाणीची घोषणा झाली आणि अटक सत्र सुरू केलं आणि आप्पा वारीला गेले होते आणि त्यांना आल्या आल्या त्यांना त्या ठिकाणी अटक झाली. म्हणजे ज्यांच्या घराला घराने.